गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता 11:30 वाजलेले आहेत. मी आज माझी तयारी लवकरच केलेली आहे. आज सगळी कामं मी पटापट आवरलेली आहेत, कारण आज आई येणार आहे आणि आई खूप दिवसांनी येणार आहे. हो ना ज्ञानेश? तेच.
मी गाडी करतो.
हां, तेच. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे की ना, तुम्ही मे महिन्यात बघितलं असेल, मी मे महिन्यामध्ये काही व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ क्लिप मी पोस्ट केले होते. मी 15 दिवस मी गावाला गेली होते आणि त्या 15 दिवसामध्ये माझी पूर्ण झाडं सुकून गेली होती. काही झाडं राहिलीसुद्धा, काही पूर्ण सुकून गेली. आणि मग त्यानंतर एवढं वाईट वाटलं ना, अरे आपली एवढी सगळी झाडं सुकून गेली, कारण पूर्ण वर्षभर आपण मेहनत घेतो त्या झाडांसाठी आणि वर्षाच्या शेवटी ती झाडं एकदम मरून जातात, खूप वाईट वाटतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्यानंतरसुद्धा मी जूनच्या फर्स्ट वीकमध्ये मी पाठाडे नर्सरीमधून मी काही झाडं आणली होती. तर मी ती झाडंसुद्धा लावली होती आणि काही कुंड्यांमध्ये मी बियासुद्धा लावल्या होत्या. तर तुम्ही बघितलंच असेल, मी मिरचीच्या बिया लावल्या होत्या, कारल्याच्या बिया लावल्या होत्या, त्यानंतर गोकर्णीच्या बियासुद्धा लावल्या होत्या. तर आता जवळजवळ 1 महिना झालेला आहे पाऊस पडून, जवळजवळ 1.5 महिना झाला असेल, कारण जून, जुलै, हा जुलै, आता जुलैसुद्धा संपत येईल, तर जवळजवळ 2 महिने झाले असं आपण समजूया. तर तेच, तर ह्या 2 महिन्यामध्ये झाडांना खूप छान मस्त बहर आलेला आहे. आणि ज्या बिया लावल्या होत्या ना, म्हणजे गोकर्णी, त्यानंतर कारली आणि मिरची, तर त्या बियांचे छान मस्त मोठे असे रोपटे झालेले आहेत. तर तेच तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि तर चला, मी तुम्हाला बेडरूम, किचन आणि हॉलची जी बाल्कनी आहे त्यामध्ये जी झाडं आहेत ते मी तुम्हाला सगळे आज झाडं दाखवणार आहे. बघताना खूप छान वाटतं. मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की झाडं आपल्याला ऑक्सिजन देतात आणि आपल्या शरीरातून एक कार्बन डायऑक्साईड बाहेर पडतो आणि तो झाडांना मिळतो आणि झाडांमध्ये जो ऑक्सिजन आहे तो आपल्याला मिळतो. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगेल की ना, एक वेळ तुम्ही घरामध्ये एकटे जरी असलात ना, तर तुम्ही तुमच्या हॉलच्या, किचनच्या किंवा बाल्कनीमध्ये तुम्ही झाडं लावा. झाडं बोलकी असतात बरं का. इवन घरामध्ये कोणीही जरी नसेल, तुम्ही एकटे जरी राहत असाल ना, तर त्या झाडांकडे बघून तुम्हाला समाधान वाटेल. हे महत्त्वाची गोष्ट आहे. आणि कधी कधी असं वाटतं की जेव्हा त्या झाडांना फुलं येतात, फळं येतात, सही वाटतं बघताना.
तर आणि ना जेव्हा आपल्या घरामध्ये झाडं असतात ना तेव्हा आपलं घर छान मस्त असं प्रसन्न असतं. चला तर मी तुम्हाला ती माझी पूर्ण हॉल, किचन आणि हॉलची जी बाल्कनी आहे त्यात मी तुम्हाला झाडं दाखवते.
तर तुम्ही बघू शकता बाहेरचं वातावरण खूप छान मस्त आहे, सगळीकडे हवा सुटलेली आहे. आणि मी तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगेन, जेव्हाही सकाळचा चहा किंवा संध्याकाळचा चहा असतो तेव्हा आम्ही ह्या हॉलच्या खिडकीमध्ये येऊन मी आणि त्यांच्या आम्ही दोघंही इथे बसून चहा पितो. आणि इथे छान मस्त हिरवीगार अशी मस्त झाडं आहेत. या झाडांचा आस्वाद घेता घेता आम्ही इथे चहा पितो. तर तुम्ही इथे बघू शकता तिथे हे अबोलीचं झाड आहे. त्यानंतर हे आहे मनी प्लांट आहे आणि हा मनी प्लांटसुद्धा खूप जुना आहे, छान आहे. आणि मनी प्लांटला सतत पाणी टाकावं लागत नाही, तुम्ही 3-4 दिवसानंतर पाणी टाकलं तरीही चालेल. तर इथे हे अशा पद्धतीचं मनी प्लांट आहे आणि हा मनी प्लांट सगळीकडे पसरलेला आहे. आणि तुम्ही इथे हे बघू शकता, हे वरती वेल कसले आहेत, तर हे जे करवंद असतात ते करवंदाच्या वेल आहेत. तर करवंदाला कोंब आले होते, तर मी ते करवंद मातीमध्ये रोवून, तर तुम्ही बघू शकता त्या कोंबपासून छान मस्त अशा वेली तयार झालेल्या आहेत. आणि बाजूला तर मनी प्लांटच्या वेल्स आहेतच. तर इथे हे अशा करवंदाच्या या वेली आहेत. तर तुम्ही बघू शकता आणि मुळात बघायला खूप छान वाटतं या करवंदाच्या वेली. त्याची जी पानं आहेत ना, पानं एकदम सही आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता की इथे मी या कुंडीमध्ये मी गोकर्णीच्या बिया टाकल्या होत्या. तर त्या बियांपासून एवढे मोठं असं रोप झालं आहे. आणि हे एक रोप नाही तर एकाच कुंडीमध्ये चांगले 3 ते 4 रोप छान मस्त म्हणजे आलेले आहेत. आता काही दिवसानंतर या गोकर्णीच्या झाडाला म्हणजे वेलीलासुद्धा छान मस्त फुलं येतील. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे साईडला हे गावठी गुलाब आहे. तर या गावठी गुलाबाला सुद्धा खूप छान मस्त अशी ही गुलाबाची फुलं आलेली आहेत वगैरे. आणि हा सुद्धा खूप जुना आहे आणि मला हा गावठी गुलाब मला आईने दिला होता. बाकी हा हापूस आंबा आहे, कलमी आंबा आहे. त्यानंतर तुम्ही ते बघू शकता की साईडलाच हे मधुमालती आहे. तर हिलासुद्धा फुलांचा बहर येऊन गेलेला आहे. तर इथे तुम्हाला काही छोट्या छोट्या अशा कळ्या दिसत आहेत. तर काही दिवसानंतर त्या कळ्यांची फुलं होणार आहेत. तर ती फुलं सही दिसतात, म्हणजे पूर्ण हिरवंगार झाड आणि त्याच्यावरती पूर्ण सफेद फुलांची चादर पांघरलेली आहे असं वाटतं आणि एकदम सही आणि छान वाटतं वगैरे. तर आता याच्या पुढेच तुम्ही बघू शकतात की हे एकाच कुंडीमध्ये मी कोरफडची झाडं लावलेली आहेत आणि त्याच कुंडीमध्ये इथे गवतीचासुद्धा आहे. आणि मला असं वाटलं नव्हतं की हा गवतीचा जगेल म्हणून, तर मी फक्त लावायचा म्हणून लावला होता, पण गवतीचा छान मस्त जगला आहे. त्याच्या पात्या बघा किती मोठ्या मोठ्या आहेत, एकदम सही वाटतं बघायला, म्हणजे याच्या अपेक्षाच केली नव्हती. तर आता असं वाटतं की आपण अपेक्षा करू शकतो, म्हणजे हे जे गवतीचं झाड आहे ते सुद्धा खूप मोठं होऊ शकतं. झाड म्हणजे त्याला अशी पात्या येतात, खूप पात्या वगैरे येतात. तर छान मस्त अशा खूप साऱ्या पात्यांनी गवतीचा आला पाहिजे. तर तुम्ही त्याच्या बाजूला बघू शकतात की हा पिंक कलरचा गुच्छा आहे. तर जसं लाल गुच्छा असतो तर हा पिंक कलरचा गुच्छा आहे. तर त्यालासुद्धा छान मस्त फुलं आहेत, कळ्या आहेत वगैरे. आणि त्याच्या बाजूला हे कोरफड आहे. तर या कोरफडला सुद्धा खालून काही दुसरे कोंब येऊन तिथून सुद्धा कोरफड आलेले आहेत. आणि ते ही जी खालची कुंडी आहे तर या कुंडीमध्ये आळूची पानं आहेत. तर यालासुद्धा खूप सारे अशी आळूची पानं आलेली आहेत. आणि मी तुम्हाला सांगते, ही जी आळू आहे ही काळ्या डेटांची आळू आहे आणि ही आळूसुद्धा खूप जुनी आहे. आणि आळू जसजशी जुनी होत जाते ना तसं तिला खूप बहर येतो, खूप सारी पानं येतात. आणि आळूचं असं असतं की ना, आळूची पानं जर मोठी झाली ते लगेच कट करायची, म्हणजे जेणेकरून लगेच तिथून लगेच दुसरं पान येतं म्हणजे. तर अशा पद्धतीने छान मस्त ही आळूची पानं सतत येत असतात. आणि ही सगळी आळूची पानं तुम्ही बघू शकतात की ग्रिलच्या बाहेर पडलेली आहेत, कोरफडसुद्धा बाहेर पडलेला आहे. तर ग्रिलच्या बाहेर पडलेला आहे, पण ते बघताना छान सही वाटतं. तर तुम्ही आता इथे बघू शकता की हे तुळशी वृंदावन आहे. तर ही तुळस खूप जुनी आहे, खूप म्हणजे मला असं वाटतं की माझ्या लग्नाच्या आधीपासून ही तुळस आहे. तर ही तुळस खूप छान आहे. छान म्हणजे अशी की बोलतात ना काही तुळस लगेचच मरतात वगैरे, पण ही तुळस तशी नाही आहे. म्हणजे आत्तापर्यंत तर खूप छान मस्त तिने आम्हाला साथ दिले, जगले. आणि नेहमी तुळशी विवाहाच्या दिवशी मी त्या तुळशीची पूजा करते. त्याच्याच बाजूला हे मोगऱ्याचं झाड आहे आणि मोगऱ्याचं झाड पूर्णपणे असं पसरलेलं आहे. आणि तुम्ही इथे खाली बघू शकता, इथे एक छोटी कुंडी आहे, त्या कुंडीमध्ये मी खाऊच्या पानांचं झाड लावलेलं आहे, एक म्हणजे रोपटं लावलेलं आहे. आणि ह्या खाऊच्या पानांचं जे वेल आहे ना ते थंडाव्याला छान मस्त होतं. तर तुम्ही इथे बघू शकता की खूप छान मस्त अशी ही वेल पसरत चाललेली आहे, एकदम सही आहे. आणि खाली सगळ्या कुंड्या आहेत. जेव्हाही मी झाडांना पाणी टाकते तेव्हा त्या सगळ्या म्हणजे मातीचा जो थंडावा आहे त्या त्या खाऊच्या पानांच्या वेलीला मिळतो आणि छान मस्त राहतात आणि त्याही म्हणजे छान मस्त अशा मोठ्या होत आहेत. तर तुम्ही हे बघू शकता हे कसलं झाड आहे, तर मला माहिती नाही हे कसलं झाड आहे, पण मी माझ्या मैत्रिणीकडून ह्या झाडाच्या बिया आणल्या होत्या आणि त्या बिया लावल्या होत्या. पण हे झाड जसजसं मोठं होईल ना तेव्हा ते खूप छान दिसतं, एकदम सही दिसतं. तर मी तुम्हाला याच्यापुढे हे झाड कसं दिसतं ते नक्की मी तुम्हाला दाखवेल. तर ही सगळी बेडरूमची झाडं होती. तर बघू शकतात, बघायलाच खूप छान वाटतं. म्हणजे बाहेर बघितल्यानंतर पूर्ण असं वाटतं की बेडरूमच्या खिडकीमध्ये पूर्णपणे हिरव्या कलरची चादरच अंतरलेली आहे असं वाटतं आणि झाडांकडे बघून मन नेहमी प्रसन्न होतं. आता आपण किचनच्या खिडकीमध्ये आलेलो आहोत. तर इथे मी पाण्याने भरलेला पॉट ठेवलेला आहे. या छोट्या कुंडीमध्ये मी कारल्याच्या
तर तुम्ही झाडं बघितलीच असेल, खूप सुंदर छान अशी झाडांना भर आलेला आहे. आणि जेव्हा ग्रीरला छान मस्त अशा वेलीच्या वेली जातात ना, त्या बघायला खूप छान वाटतं. आणि तुम्ही खाऊच्या पानांचं झाड बघितलंच असेल तर तोंडात ते काढ बरं तोंडातून ती गाडी. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तेच ज्ञानेशसुद्धा तयार झालेला आहे स्कूलसाठी. तर मी ज्ञानेशला आधी स्कूलमध्ये नेऊन सोडेल, त्यानंतर मग मी गाडी ते खाली पार्क करेल आणि त्यानंतर मी खडकपाडाला जाणार आहे. कारण खडकपाडाला आई मे बी आता निघालेली आहे 12 वाजता, तर आई खडकपाडाला येणार आहे, तिथं उभी राहील, मी पण खडकपाडाला जाईल. आणि आईला आहे ना थोडं बरं वाटत नाही, आईला सर्दी आणि खोकला होतोय. तर तिथे इथे ना हां डोकं पण दुखते.
आई दोघं पण उठते.
तर इथे खडकपाडाला ENT म्हणून डॉक्टर आहे, तर तिथेच आईला घेऊन जाणार आहे आणि मग आम्ही दोघीजणी चालत चालत येऊ. चला तर आपण जाऊया.
आता 2:45 वाजलेले आहेत. खरं म्हणजे हा घड्याळ 10 मिनटं पुढे आहे, 2:30 वाजलेले आहेत. आम्ही जस्ट आत्ताच घरी आलेलो आहोत. आणि तुम्ही इथे बघू शकतात की ही आम्ही आता डॉक्टरकडे जाऊन आलो, त्याची ही फाईल आहे साहनवी हॉस्पिटल म्हणून असं. आणि आता आई कसं वाटतंय? <laughs> आईचा एकदम आवाज वगैरे सगळा बसलाय सर्दी आणि खोकलामध्ये ना.
सर्दी, खोकला, डोका दुखते.
तेच तर आता आम्ही जेवून घेऊ आणि आई गोळ्या घेईल ना, थोडा आराम करेल. तर तेच तर मी तुम्हाला दाखवते आता की मी आज काय जेवण केलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता की किचन खूप छान वाटतं. मी कालच मेकओव्हर केला होता, छान वाटतं बघायला. आणि त्यानंतर या ट्रेमध्ये भांडी ठेवले, त्यामुळे खूपच छान वाटतं सगळं बघायला वगैरे. तर तेच मी तुम्हाला दाखवते आज काय जेवण केलं आहे. तर जेवण एकदम सिम्पल आहे, एकदम म्हणजे जास्त तिखटही नाही, कारण मी आईसाठी कमी तिखट जेवण केलेलं आहे. तर इथे स्टीम राईस आहे. त्यानंतर इथे मी सिम्पल अशी चण्याची भाजी केलेली आहे. त्याचबरोबर इथे सिम्पल मी इथे मूग आणि मुगाची डाळ आणि तुरीची डाळ एकत्र डाळ केलेली आहे. दोन्ही डाळी एकत्र भिजवून कुकरमध्ये शिजवून मग डाळ केलेली आहे. तर हेच आहे डाळ भात भाजी, हेच सिम्पल असं जेवण आहे तेच. आणि ना आता जेव्हा आई हे सगळं बघेल ना, आईला खूप छान वाटेल, पण थोडा ओरडा पण खावा लागेल. ओरडा म्हणजे असं की अरे एवढं सगळं तू ऑनलाईन मागवते असं तसं, ठीक आहे ओके, हे सगळं होतच राहतं. आणि तुम्ही ते बघू शकतात इथे पाण्यासाठी मी अशा पद्धतीने हे केलेलं आहे.
तेव्हा आ कुठे मग तरी झालं ते. आता हे हे बॅट बॉल आहे, हे नाही, हे मग बॉल आहे. हा, 1 2 3,
आजीला शिकवायला लावलं इंग्लिशमध्ये.
1 2 3 apple more and more, 5 6 7 8 and more and more, 9 10 more and more.
Dnyanesh, आज ज्ञानेशचे आजी आले, त्यामुळे ज्ञानेश खूप खुश आहे.
हा,
त्यामुळे ज्ञानेशनी त्याची सगळी पुस्तकं आईला दाखवायला लावलेत.
काय झालं?
हो ना ज्ञानेश? नाही तू खुश आहेस? इकडे बघ, खुश आहेस?
I think हे मॅट बॉलिंग आहे.
ज्ञानेशकडे बघ. ए ज्ञानेश, कोण आहे आजी? काय बोलतात?
आत्या काय होतं?
ग्रँडमदर. ग्रँडमदर हो ना?
काय होतं? हो हो.
मग खुश आहे का? 2-3 दिवस झाले त्याचं चालू आहे, आजी कधी येणार, आजी कधी येणार, आजी कधी येणार. आणि आता आजी आले तर आजीला सगळे पुस्तकं दाखवायला लावलेत, हो ना?
हे मॅट बॉलिंग आहे. म्हणजे हे मी ते मॅट केले ते.
तर आमच्या तिघांचंही जेवण वगैरे झालेलं आहे.
तर आपण चालू आहे.
बोल. तर तेच आईने सुद्धा गोळ्या औषधं घेतलेत नाही?
तर आज आई गोव्या आज खेळते आहे.
हो, आत्ताच औषध गोळ्या घेतल्या, नाकाचा ड्रॉप घेतलाय, तर नाकात टाकला.
हा नकाचे चौकीचे मी पण.
आता जाऊन झोपायचंय.
हे बघा, हे कमत हा आता हे
आजीच्या नाकात टाकायचंय.
कडे होते.
झालं?
<laughs>
तर हा ड्रॉप दिले डॉक्टरांनी, जो आईला सकाळ संध्याकाळ म्हणजे सकाळ आणि रात्री नाकात टाकायचा आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. बाकी आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि दुपारचं जेवण होतं, जे मी दुपारी केलं तेच आम्ही संध्याकाळी खाल्लं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब
नानू, तुझ्या अंगाला मला एवढा घाम फुटलेला आलाय, म्हणजे कसं काय?
मला पण गोवा
करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या.
काय होतं तुला?
आणि ज्ञानेश खूप खुश आहे, हो ना?
होय बघा किती पण.
ते आणि आई, तुला ज्ञानेशला भेटून कसं वाटलं आई?
मस्त वाटलं मला आणि नानूला भाऊ हे करून मला आनंद झाला.
मला पण वाटतं वाटतं. मला पण आनंद झाला.
हो, माझी सोनू मला भेटली ना.
हो.
ए, ज्ञानेशला जवळ घे बाई, ज्ञानेशला जवळ घे.
ते ते माहीतच अंग थोडा गरम वाटतं तसंच येते. तर खरं म्हणजे जेव्हा आहे
त्याचा डोस असेल तर
हॅलो.
ना, 2 मिनटं थांब, जेव्हा ज्ञानेश आहे ना, हो, तर जेव्हा ज्ञानेश शाळेतून घरी आला ना वगैरे, तेव्हा आईला एवढे सगळे प्रश्न विचारले असते नाही,
पे. काय डोस असेल तर ते. हो, त्या बॅग तोंडात जाईये.
ही प्रश्न विचार विचारून हैराण करतो. असं ठीक आहे, आईला काय वाटत नाही. हो, माझ्या जोडीला ज्ञानेश मला रोज प्रश्न विचारतो, एवढे प्रश्न विचारतो, एवढे प्रश्न विचारतो की त्याच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देताना विचार करून द्यावं लागतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तसे तर गुड नाईट बोल, गुड नाईट, बाय बाय.
मला सगळं मी
नाही, तसं नाही. Good night, good night, bye
ए, असं नाही करायचं.
bye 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 bye.
bye.
उद्या कुमारी बोलली Hi bye
Bye bye, good night.
Sir, video end कर,
bye.
उद्या भेटू.
व्हिडिओ एंड कर.
Good night. उद्या कुमारी बोले हाय बोले.
उद्या आपण भेटू.
अरे कुमारी hi bye good night.
Okay, bye.